नमस्कार मित्रांनो, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे सिन्नर तालुक्यातील नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या गावी आणि इथे एक आगळा वेगळा उपक्रम आपल्याला आज खूप स्तुतीपूर्वक पाहायला मिळाला आहे. खरं तर पाहिलं तर जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या अतिशय दर्जेदार आणि गुणवत्तादार शिक्षण आज मुलांना देत आहे आणि त्याचाच एक स्तुतीपूर्ण उपक्रम आपल्याला आज इथे नळवाडी इथे पाहायला मिळतोय की शाळेच्या अभ्यासक्रमाच्या पलीकडेही जाऊन मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा याच्याकडे नेहमीच जिल्हा परिषदच्या शाळांचं लक्ष असतं आणि त्या अनुषंगाने मुलांसाठी एक नवीन उपक्रम सरांनी सुरू करून हा आपल्याला समोर आज पाहायला मिळतोय. बालगोपाळांसाठी अगदी जसं आपण आठवडी बाजार भरवतो तसा बालगोपालांसाठी एक मेळावा इथे सरांनी आयोजित केलेला आहे आणि त्याचा अतिशय छान आनंद हे बालगोपाल सर्व घेत आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, सरांशी बोलणार आहोत, नळवाडी गावचे ग्रामस्थ आहेत काही, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण हे समोर बघू शकता, अतिशय छानपैकी बालगोपाल मुलं जे आहेत हे बघा इथे समोर सगळे दिसत आहेत. तर आपण जाऊया त्यांच्याकडं. बघा मुलांनो, ही मुलं अगदी छानपैकी, हिने काय आणलंय विकायला? काय आणलंय बाळा विकायला? बोर. कसे आहेत बोर? हा,
10 रुपयाला दोन वाट्या, 5 रुपयाला एक वाटी, 10 रुपयाला दोन.
नाव काय आहे तुझं?
काव्या.
काव्या. पूर्ण नाव?
काव्या गोरक्षण.
काव्या गोरक्षेलार. आता किती वाटी बोरं दिले यांना तू? 2 वाटी. किती पैसे घेणार त्यांच्याकडून? 10 रुपये. त्यांनी किती पैसे दिले तुला? 10 रुपये दिले का? बरं, मग त्यांना काही परत द्यायचे का आता पैसे? नाही. बघा मित्रांनो, हाच एक अतिशय चांगला उपक्रम आहे की 10 रुपयाच्या 5 रुपयाला एक वाटी तिने बोरं दिलेले आहेत आणि या 5 वाटीला 5 रुपयाची एक वाटी बोर असताना 2 वाटी बोरं दिल्यानंतर किती पैसे घ्यायचे, म्हणजे जे आकडेवारीचं गणित मोड आहे किंवा जो पैशांशी हिशोब आहे तो हिशोब यांना फक्त पुस्तकात न शिकता प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी सरांनी अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे. आणि ह्या मुलीने आता 2 वाटी बोरं दिल्यानंतर तिने 10 रुपये घेतले आणि 2 वाटी बोरं दिले. प्रत्येकाकडे बघू शकता आपण. मित्रांनो, आता इथं आपल्यासमोर सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय राजेंद्र सहाणे साहेब आपल्या इथं उपस्थित आहे. सहाणे साहेब नमस्कार. आपल्या गावात हा बालगोपालांनी सरांनी जो मेळावा भरवलेला आहे बालगोपालांसाठी, तर याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
सुंदर आहे, लहान मुलांना यातून काहीतरी शिक्षणाची प्रेरणा मिळेल, काहीतरी व्यवहारात ज्ञान मिळेल. चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. आता या बालगोपालांकडून काय खरेदी करणार आहात आपण?
भाजीपाला खरेदी.
भाजीपाला. चला बरं, आपण त्यांचा अनुभव बघूया. तुम्ही त्यांना काही प्रश्न विचारा किंवा काही खरेदी करताना नेमकं त्यांच्याकडून काय शिकायला मिळतं.
जोरात बाळांनो, थोडासा जोरात बोला.
पालक घ्या ना. ओ पालक घ्या ना. पालक घ्या ना. ओ पालक घ्या ना. ओ पालक घ्या ना.
बाळा, काय विकती तू? हा, काय नाव आहे तुझं? वर्षा. कितवीला आहे तू? चौथीला. किती रुपये वालाच्या शेंगा कशा विकती तू? 10 रुपयाला किती?
हो, चांगले घ्या. कार्यक्रम आहे आज. सगळा वाहन आहे तो घरी.
नाही नाही, वाहन सगळे घरी असले पोराची घ्यायची आपली.
10ला किती पण?
शेंगा घेऊन ठेव आपल्याला. काय आणलंय बाळा तू विकायला? हा, किती रुपयाला आहे? 10 रुपयाला.
हो, प्रत्येकाचं घ्या ना, प्रत्येकाचं घ्या ना.
घेऊन घेऊन घेऊन. तू काय आणलंय बाळा विकायला?
पालक.
काय नाव आहे तुझं?
गौरी.
गौरी काय?
सोमनाथ.
गौरी सोमनाथ सालुंके. पालक आणलाय विकायला. किती रुपयाला आहे पालक?
10 रुपये.
10 रुपयाला एक जोडी. तू काय आणलंय बाळा?
China flower.
China flower. काय नाव आहे तुझं?
कीर्ती नवनाथ सहाणे.
कीर्ती नवनाथ आला. किती रुपयाला आहे? थांबा दादा, आला. 10 रुपयाला.
लोकशिक्षण मंडळाचे विश्वस्त.
मित्रांनो, आपल्या समोर आता लोकशिक्षण मंडळाचे विश्वस्त, सिन्नर तालुक्याचे लोकशिक्षण मंडळाचे विश्वस्त आदरणीय सुदामदादा दराडे आपल्या सोबत आहेत. दादा, काय वाटतं आपल्याला हा बालगोपालांचा जो आनंद मेळावा आहे हा बघून काय वाटतं आपल्याला?
नाही, एकदम आनंद वाटतो. चांगलं आहे ना, असंच असंच केलं पाहिजे शाळेचं. मुलांना त्याचे संस्कार मिळतात आणि थोडं बाहेर याच्या थोडंसं धाडस तयार होतं मुलांचं.
बरोबर, धाडस तयार होतं म्हणजे आनंद तयार होतो आणि आर्थिक जे काही जोखीम किंवा आर्थिक व्यवहाराची जी काही तपासणी आहे प्रत्यक्ष कसा केला जातो याचा एक अनुभव त्यांना येतोय.
आनंद तयार होतो. अनुभव येतो त्याच्यामुळे, आर्थिक व्यवहार करण्याचा अनुभव येतो आणि जोखीम तयार होते आणि थोडीशी जबाबदारी वाढते मुलांची.
जबाबदारी वाढते म्हणजे भविष्यात त्यांना व्यवहार ज्ञानाची सर्व माहिती मिळते.
व्यवहार ज्ञानाची माहिती मिळते त्यांना.
बा, तुम्ही काय आणलंय विकायला?
कांदे.
कांदे. कसे कांदे?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो. बर, तू काय आणलंय बाळा?
कौट पालक.
काय? कौट. बर, ठीक आहे.
बाळा, कसे किलो आहेत कांदे?
हे 1 किलो आहे का? 1 किलो म्हणजे किती ग्रॅम असतात?
जोरात जोरात.
1000 ग्रॅम. Very good. आणि हे तू कशावर मोजले? 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो असतात का? तू कितवीत आहेस शाळेत? छान हं?
बालसभा. बाळांनो, तुम्ही काय आणलंय विकायला?
कांदे, नारळ, लिंबू, पालक.
कांदे, नारळ, लिंबू आणि पालक. बर, घ्या ना, घ्या, घ्या. घ्या ना. बाळा, तू काय दिलं त्यांना? इकडे बघ, काय नाव आहे तुझं?
ईश्वरी.
ईश्वरी. कितवीला आहे तू? तिसरीला आहे. शाळा कोणती तुझी? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नळवाडी. किती रुपये दिले त्यांनी तुला? 20 रुपये. जुडी किती रुपयाला दिली तू? 10 रुपयाला. मग आता त्यांना पैसे परत करायचे की नाही करायचे? किती पैसे परत करायचे? 10 रुपये. Very good. हे बघा मुलांनो, प्रत्यक्षात हे बघा मित्रांनो, प्रत्यक्षात व्यवहार ज्ञान कसं असतं हे या मुलीने या व्यवहारातून दाखवून दिलंय. दादांनी 20 रुपये दिले तिला आणि एक 10 रुपयाची जोडी विकत घेतली. तर 10 रुपये त्या मुलीने अतिशय प्रामाणिकपणाने व्यवहार ज्ञान तयार करून त्यांना परत केलेले. आम्ही राहिलो इकडे आता. ए, आम्हाला बोलावलंय.
सर, मी पिशवी आणतो.
घ्या ना.
पिशवी आणतो, पिशवी घ्या. फक्त सांगा कार्यक्रम कसा आहे तेवढे.
हा.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा नळवाडी बालगोपाल यांनी बाजार भरवला. या बाजारानिमित्त खरेदी विक्री संघाचे संचालक राजाभाऊ साने आणि नळवाडीचे माजी चेअरमन तसेच लोकशिक्षण मंडळाचे विश्वस्त सुदामराव लक्ष्मण दराडे हे पण या ठिकाणी आणि सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी नळवाडी गावच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं आणि जिल्हा परिषद शाळा ही खरोखर एक आदर्श शाळा मानली जाते.
जे क्लास 1 अधिकारी झाले ते हे जिल्हा परिषद शाळेमधूनच झाले आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये अतिशय गुणी शिक्षक कडलक सर आणि खालकर मॅडम यांनी जिल्हा परिषद शाळा ही आदर्श शाळा म्हणून नळवाडीमध्ये एक घडवण्याचं काम चालू आहे, डिजिटल शाळा. त्याबद्दल मी कडलक सर, खालकर मॅडम यांचं नळवाडी गावच्या वतीनं एक अभिनंदन करतो आणि इथून पुढे असेच शिक्षक, असेच मॅडम आमच्या नळवाडी गावाला लाभाव ही अपेक्षा करतो.
धन्यवाद. आज इथे आपल्यासमोर माहिती अधिकार संघाचे जिल्ह्याचे महत्त्वाच्या पदावर असणारे सुभाषराव दराडे साहेब सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. दादा, काय वाटतं तुम्हाला हा मेळावा बघून किंवा शिक्षकांनी जो अतिशय हा चांगला उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवला आहे आणि खरं तर जिल्हा परिषदच्या शाळेंकडे गुणवत्तेच्या बाबतीत जर बऱ्याच वेळेस विचार केला तर काहींचं म्हणणं असतं गुणवत्ता कमी, काहींचं म्हणणं असतं गुणवत्ता जास्त आहे. पण आजची जी परिस्थिती बघितली तर जिल्हा परिषदचे शिक्षक अतिशय चांगल्या प्रकारे काम करून खरं तर महाराष्ट्रात नाशिक जिल्हा परिषदचं नाव घेतलं तर सगळीकडं अतिशय चांगल्या प्रकारे निघतं आणि प्रत्येक जिल्हा परिषदचा शिक्षक अतिशय चांगल्या प्रकारे काम करून आपल्या विद्यार्थ्याचा पुस्तकी ज्ञानासोबतच सर्वांगीण विकास कसा होईल याचा निश्चित विचार करतात आणि त्या अनुषंगाने आज त्यांनी हा वेगळा उपक्रम इथे राबवलेला आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खरं तर शहरी मुलांशी स्पर्धा करताना प्रत्येक गोष्टीला स्पर्धा करत असताना ते मुलं कशी अधिक गुणवत्तेत व्यवस्थित ठरावी यासाठी त्यांचा अधिक प्रयत्न असतो. तर त्यांनी हा चांगला उपक्रम राबवला आहे की ज्यातून पुस्तकी ज्ञानासमोर व्यवहार ज्ञान मुलांना मिळतंय. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं या शिक्षकांनी राबवलेलं? आणि आता आपण बाजारात सुद्धा फिरलात तर मुलांचं जे काही हे प्रत्येक बघितलं आपण मुलांनी विकलेली पद्धत किंवा व्यवहार ज्ञानाची पद्धत याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला? दोन शब्द जर आम्हाला सांगा.
आपल्या नळवाडी गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आज जो काही बाल आनंद मेळावा जो काही आपण साजरा करतोय, हे बघितल्यानंतर मला अतिशय आनंद होतोय. या प्रसंगी प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आयोजित केलाय. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की इतक्या बालवयामध्ये मुलांना व्यावहारिक ज्ञान व्हावा, गिरायकाचा अनुभव यावा आणि गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं दिशाधारक एक गाव ठरावा. हा कार्यक्रम साजरा करताना माझ्या शेजारी आपल्या प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक सन्माननीय खालकर मॅडम, तसेच दराडे मॅडम, तसेच कडलक सर यांच्या मोठ्या मार्गदर्शनाने हा सोहळा, हा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. त्याबद्दल या उपस्थितांचे या ठिकाणी आमचे सुदाम दादा आहे, सानप दाजी आहे, मारुतराव युवा मोहन दादा आहे, हे बरेच ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आहे. हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आनंदात पार पाडल्याबद्दल मी सर्वात प्रथम या शिक्षक लोकांचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी घेतो. मित्रांनो, इथे बघा, बाळा, काय नाव आहे तुझं?
अन्विता Sainath Bhalerao.
काय नाव म्हटली?
अन्विता Sainath Bhalerao.
अन्विता साईनाथ भालेराव. कितवीला आहे तू शाळेत?
चौथी.
चौथीला. काय आणलंय विकण्यासाठी तू?
पाणीपुरी.
पाणीपुरी. कशी देती पाणीपुरी तू आता? दादा, तुम्ही एक ग्राहक म्हणून तिच्याकडे गेले, काय विचारलंय किंवा काय माहिती विचारा तिला थोडीशी, म्हणजे आपल्याला कळेल तिला व्यवहार ज्ञान कितपत आहे.
किती रुपयाला आहे पाणी?
जोरात बोल, जोरात, मला ऐकू येईल असं. अन्विता.
10 रुपयाला किती पुऱ्या पाणी? एक किती रुपयाला असेल? एक पुरी किती रुपयाला असेल? अन्विता, एक पुरी किती रुपयाला असेल? 10 रुपयाला पाच.
2 रुपयाला एक पुरी.
10 रुपयाला पाच.
मसाला टाकला का? मसाला टाकायचा त्याच्यात. हा.
शेव टाकायची.
बाळांनो, काय आणलंय तुम्ही?
मेंदूवडा.
मेंदूवडा. काय नाव आहे तुझं?
रुद्राक्ष किरण गायकवाड.
रुद्राक्ष किरण गायकवाड. किती रुपयाला आहे?
10ला एक प्लेट.
10 रुपयाला एक प्लेट. एका प्लेटमध्ये किती वडे येतात?
दोन.
दोन. म्हणजे किती रुपयाला एक वडा झाला?
पाच.
5 रुपयाला. Good, very good.